नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope सगळेजण एकदम मजेत असणार आणि सगळ्यांचा एकदम जोरात अभ्यास सुरू असणार. मित्रांनो, परीक्षा जरी जवळ येत असली तर टेन्शन घेऊ नका, कारण जेवढं टेन्शन घेणार तेवढं काय केलेला अभ्यास मित्रांनो विसरत जाणार. म्हणून टेन्शन घेऊ नका. तुम्ही 2 वर्ष पूर्ण मेहनत घेतलेली आहे, फक्त त्या मेहनतीला आपल्याला काय करायचंय, रिव्हाइज करायचंय आणि ते काय करायचंय आपल्याला मित्रांनो, पेपरमध्ये आपल्याला काय करायचंय, उतरवायचंय. तर मित्रांनो आता बघा, रिव्हिजन करताना काय करा, जे जास्त इम्पॉर्टंट आहे म्हणजे जे फिक्स विचारतायत तर त्याला आधी जास्त प्रायोरिटी द्या, ते डायरेक्ट तोंडपाठ करा. काय करा, तोंडपाठ करा. कुठल्याही सब्जेक्टचा असू द्या, जर मोस्ट रिपीटेड असेल तर ते काय करा मित्रांनो, डायरेक्ट तोंडपाठ करा, म्हणजे ते हातातले मार्क आहे. काय आहे, हातातले मार्क आहेत. ओके, जसं आता maths मध्ये मित्रांनो काय थेरम फिक्स विचारतात, तर आपण थेरम काय ऑलरेडी maths 1 चे काय रे 3 व्हिडिओ मध्ये आपण 3 लेक्चर मध्ये maths 1 चे थेरम आपण काय केले, कंप्लीट केलेले आहेत. जेवढे आपल्याला विचारतात, कोणकोणत्या याच्यावरती विचारतात, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन वरती, ट्रिग्नो वरती आणि व्हेक्टर वरती. एक एक लेक्चर मध्ये मी सर्व काय केलं मित्रांनो, प्रूव्ह करून पूर्ण थेरम मी काय करून दिले, कंप्लीट करून दिले. आता आपण मित्रांनो maths 2 वरचे थेरम काय करणार आहोत, कंप्लीट करणार आहोत. ओके, मग आता मित्रांनो लक्ष द्या, बघा एकदम इम्पॉर्टंट क्वेश्चन येणार म्हणजे येणार. हे जे मी डिफरन्शिएशनचे जे 3 थेरम सांगणार आहे त्याच्यापैकी मित्रांनो एक थेरम येणार म्हणजे येणार, बोर्डाच्या एक्झाम मध्ये मित्रांनो येणार म्हणजे येणार. ओके, मग माझ्या विद्यार्थ्यांना काय रे मार्क्स जायला नको असं मला वाटतंय. मग आता बघा maths 2 काय, maths 2 च्या आज आपण काय करणार आहोत, थेरम आपण मित्रांनो कंप्लीट करणार आहोत. काय करणार आहोत, कंप्लीट करणार आहोत. मग आता बघा डिफरन्शिएशन काय रे, डिफरन्शिएशन वरती आधी आपण काय करूया, थेरम घेऊया. ओके, महत्वाचा चॅप्टर आहे. ओके, मग मित्रांनो बघा पहिला थेरम काय आहे मित्रांनो, बघा दोन लाईनी थिअरी दिलेल्या असतात आपल्याला. If y is equal to, बघा मी वाचून दाखवतो ते, कारण मी काही लिहित बसत नाही. बघा, if y is equal to f of u is a differential function of u and u is equal to g of x is a differential function of x, then prove that y is equal to f of g of x is a differential function of x. And बघा काय आपल्याला प्रूव्ह काय करायचंय, बघा प्रूव्ह that, बघा थेरम काय सांगतो, बघा पहिला थेरम काय रे, हे मित्रांनो 3 थेरम सेम आहेत. ओके, मग आपण ते पूर्ण कंप्लीट करूया. काय थेरम काय सांगतोय बघा, prove that dy by dx is equal to काय रे, dy by dx is equal to dy by du Dy by du into du by dx. Okay, dy by dx is equal to dy by du into du by dx. हे आपल्याला काय करायचंय मित्रांनो? प्रूव्ह करायचंय. काय करायचंय? प्रूव्ह करायचंय. ओके, मग मित्रांनो बघा, आता लक्ष द्या, एकदम सोपा आहे मित्रांनो. काय? एकदम सोपा. याचं जर बुक मध्ये एक्सप्लेनेशन बघणार तर तुम्ही काय म्हणणार, यार काय थेरम आहे, रडणार तुम्ही. ओके, पण आता इकडे लक्ष दिलं, अरे यार एवढं तर सोपा कुठेच नाहीये असं तुम्ही म्हणणार. मग मित्रांनो बघा, काय आता काय आपल्याला काय करायचंय? प्रूव्ह करायचंय, बरोबर आहे? प्रूव्ह, जिथं पण प्रूफ असेल मित्रांनो, प्रूव्ह that करायचं असेल तिथं पहिला हा शब्द लिहिलाच पाहिजे, प्रूफ. ओके, बघा मित्रांनो, काय यालाच काय रे डेल्टा मध्ये लिहायचं. काय करायचं? डेल्टा मध्ये लिहायचं. बघा स्टेप लक्षात ठेवा. कन्सिडर काय जे पण आपल्याला प्रूफ करायचं असेल ते डेल्टा मध्ये लिहायचं. काय रे? डेल्टा मध्ये. Delta y upon delta x is equal to काय रे? Delta y upon delta u into delta u upon delta x. काय सांगितलं मित्रांनो? जे पण आपल्याला प्रूव्ह करायचं असेल ते डेल्टामध्ये. या डी ला काय करायचे रे? एक लात मारायची. काय मारायची? एक लात मारायची आणि त्याचं काय करायचं रे? वरचं तोडायचं. काय? डेल्टा. काय? डेल्टा. ओके, मग आता मित्रांनो बघा, आता हा डेल्टाचा अर्थ काय होतो? इथं स्मॉल चेंजेस आहे. काय? Small changes. काय? Small changes. बघा काय, मग ते आपल्याला लिहावं लागेल. काय लिहावं लागेल? Let delta y and delta x are small changes. काय रे? Are small changes in x and y, are small changes in x and y, in x and y. Okay, delta y and delta x are काय रे? Small changes in x and y. काय केलं आपण? जो पण आपल्याला प्रूव्ह करायचंय त्याला फक्त डेल्टा मध्ये लिहून घ्यायचं. काय करायचं मित्रांनो? डेल्टा मध्ये लिहून घ्यायचं. काय? डी ला काय करायची? लात मारायची. ओके, ऑटोमॅटिक डेल्टा येऊन जाईल. ओके, क्लिअर मित्रांनो? मग पुढची स्टेप काय रे? Taking limits. काय? Taking limits on both sides. Taking limits on both sides. Okay, काय भेटेल आपल्याला? लिमिट काय रे, जेव्हा लिमिट घेणार मित्रांनो, जो डिनॉमिनेटर आहे त्याचं काय टेन्स टू झिरो घ्यायचा. काय घ्यायचं? झिरो. म्हणजेच काय बघा, लिमिट इथं डेल्टा एक्स आहे ना, okay, delta x tends to zero. Okay, मग इकडे delta x tends to zero घेतलं तर इकडे पण delta x tends to zero घ्यायचा. Delta y upon delta x is equal to limit delta x tends to zero, okay, delta y upon delta u, delta y upon delta u into limit delta x tends to 0 delta u upon delta x. Okay, clear. काय केलं मित्रांनो, लिमिट घेतलं, टेकिंग लिमिट. काय सांगितलं मी बघा, पहिलं काय डेल्टा मध्ये लिहून घ्यायचा आणि जो डिनोमिनेटरला कोण देतोय तर इथं पण डेल्टा एक्स, इथं पण delta x, delta x tends to zero घेतलं सगळीकडे. मग मित्रांनो आता इथे लिमिट डिनोमिनेटर तर डेल्टा यू आणि इथं डेल्टा एक्स आलंय, इकडं डिनोमिनेटर डेल्टा एक्स आहे, डेल्टा एक्स आहे, डेल्टा एक्स आहे, डेल्टा एक्स आहे, पण इथं तर डेल्टा यू आहे, मग इथं पण डेल्टा यू पाहिजे, बरोबर आहे. मग सिन्स काय रे, सिन्स जर delta x tends to zero असेल तर काय मित्रांनो डेल्टा यू देखील काय असणार आहे, टेन्स टू झिरो असणार आहे. काय असणार आहे, tends to zero. Okay, therefore काय रे, limit delta x tends to zero, फक्त इथं डेल्टा एक्सच्या ठिकाणी काय करायचं आपल्याला, डेल्टा यू टाकायचं आहे. Okay, delta y upon delta x is equal to limit delta u tends to 0 delta y upon delta u into limit delta x tends to 0 काय रे delta u upon delta x. याला मी काय दिलं, 1 दिलं समजा. ओके, क्लिअर, समजलंय? ओके मित्रांनो, एकदम सोपं आहे. काय, एकदम सोपं आहे. ओके, मग मित्रांनो आपल्याला काय हे माहिती आहे, काय रे, जेव्हा लिमिट असेल तर delta y upon delta x काय होऊन जाईल, dy by dx. Delta y upon delta u काय होऊन जाईल, लिमिट असेल तर du dy by du, आणि delta u upon delta x काय होऊन जाईल, du by dx. Okay, याला आपण असं केलं आणि याला आपण असं करायचंय, म्हणजे काय रे, थोडक्यात काय, असा घास घेण्याच्या ऐवजी आपल्याला असा घास खायचा आहे. काय, असा घास खायचा आहे, कारण आपल्याला मार्क पाहिजे ना. सर असा घास खाल्लेला तर सोपं आहे, मग असं का खायचा, आपल्याला मार्क्स कसे भेटतील का आला, म्हणून आपल्याला काय उलटा घास इथं खायचा आहे. ओके, मग काय रे, we know, बघा मित्रांनो, we know काय रे? Limit delta x tends to 0 delta y upon delta x, काय रे? Delta y upon delta x is equal to काय रे? Dy by dx. Okay, next limit delta u tends to 0, delta u tends to 0 काय होतं हे? Delta u tends to 0 काय? Delta y upon delta u काय रे? Delta y upon delta u काय येईल? Dy by du. काय येईल मित्रांनो? Dy by du. And limit काय रे? Delta x tends to 0, delta x tends to 0 delta u upon delta x is equal to काय येईल? Du by dx. Clear? Okay, clear इथपर्यंत. याला काय दिलं मी? 2 दिलं. मग from 1 and 2, from 1 and 2, from 1 and 2, therefore dy by dx is equal to काय रे? Dy by du into du by dx. झालं मित्रांनो, सगळ्यात सोपा थेरम. काय? सगळ्यात सोपा थेरम लक्षात ठेवण्यासाठी. Hence proof, hence. Okay, clear मित्रांनो. काय बघा इकडे लक्ष द्या. काय सगळ्या काय डेल्टा, डेल्टा म्हणजेच काय रे? Small changes. काय ही स्टेप डेल्टाच्या टर्म मध्ये लिहून घ्यायची, त्यालाच आपण इथं काय येते? Small changes in x and y. Okay, clear. आता इथं काय रे, आधी डेल्टा वाय घेतलाय ना, जर इथं एक्स अँड वाय आधी घेतलंय ना, मग इथं काय करा, इथंच लेट म्हणताना डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय घ्या. आधी एक्स घेतलाय ना म्हणून डेल्टा एक्स, नंतर वाय म्हणून delta y. Okay, clear, let. Okay, he step. मग नंतर काय घ्यायचे, लिमिट घ्यायचे, जो डिनॉमिनेटरला आहे तो घेतला. मी तर डिनॉमिनेटरला डेल्टा यू आहे ना मित्रांनो. ओके, मग याला काय, जर डेल्टा एक्स टेन्स टू 0 असेल तर डेल्टा यू देखील टेन्स टू 0 असेल, ते लिहून घ्यायचं, त्याला 1 द्यायचं. आपल्याला हे माहिती आहे, जेव्हा डेल्टा लिमिट असेल तर तेच काय असतं, dy by dx. Okay, clear मित्रांनो, from 1 and 2, hence proof. सोपं आहे. सेम मग याच्यावरती मित्रांनो पुढचा थेरम आहे बघा. काय मी पूर्ण नाही काही लिहून देत मित्रांनो, फक्त काय बघा, काय भरपूर वेळेस हा बघा मित्रांनो, हा किती वेळेस विचारला होता, तुम्हाला इथे कळेल की किती महत्वाचा आहे मित्रांनो. बघा मार्च 96, मार्च 98, मार्च 2004, मार्च 2014, ऑक्टोबर 98, ऑक्टोबर 99, ऑक्टोबर 2003, ऑक्टोबर 15 आणि जुलै 18. किती वेळेस विचारलाय मित्रांनो? जवळजवळ 10 एक वेळेस, 9 ते 10 वेळेस आपल्याला हा थेरम मित्रांनो विचारलेला आहे. ओके, तोंडपाठ एकदम सोपा आहे मित्रांनो, काय एकदम सोपा आहे. ओके, मग याच्याच वरती काय पुढचा थेरम आहे, सेम आहे, फक्त काय प्रूव्ह that मध्ये वेगळे विचारलंय. काय मग बघा, डोक्यात फिक्स झाला स्टेप, एकदम डोक्यात तोंडपाठ करा. काय करा रे, तोंडपाठ करा. म्हणजे हे जर विचारले मित्रांनो तिथं विचार करायला वेळ जायला नको, कारण तिथं काय आपल्याला टाइम मध्ये पण आपल्याला पेपर कंप्लीट करायचा आहे, बरोबर आहे. मग काय स्टेप जर लक्षात असतील, तोंडपाठ असेल तर मित्रांनो थेरम काय रे, थेरमला काही कन्सेप्ट वगैरे असते का नाही, हे आपल्याला काय डायरेक्ट स्टेप लक्षात ठेवायला लागतात. काय ठेवायला लागतात मित्रांनो, स्टेप आपल्याला काय करायला लागतात, डायरेक्ट काय लक्षात ठेवाव्या लागतात. नेक्स्ट थेरम 2, नेक्स्ट थेरम काय, सेम थिअरी तेच आहे. थिअरी बडबड करण्यापेक्षा डायरेक्ट आपण काय प्रूव्ह that ते बघूया. काय आहे बघा, काय dx by dy, काय प्रूव्ह that मध्ये काय प्रूव्ह that काय बघा, इथं फक्त काय रे इक्वेशन वेगळं आहे. dx by dy is equal to काय 1 upon dy by dx, 1 upon dy by dx, dx upon dy is equal to 1 upon dy by dx. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे मित्रांनो. जर 4 मार्काला विचारलं तर याच्यावरती एक क्वेश्चन देखील देतील आपल्याला. ओके, आणि जर 3 मार्काला विचारलं तर फक्त थेरम देतील, फक्त काय देतील मित्रांनो, थेरम देतील. ओके, मग आता मित्रांनो बघा काय हा किती वेळेस विचारलाय बघा, मार्च 99, 2003, 2005, 2006, 2009, 2017, जुलै 16, ऑक्टोबर 96, ऑक्टोबर 2002, 2004, 2005, 2006, 2013, मार्च 15, मार्च 17, जुलै 17, जुलै 19. ओके, एवढ्या वेळेस मित्रांनो विचारलाय. जशी काही लाईन लागली, काय लागली रे, लाईन लागली. मग आता देखील ह्या वर्षी देखील विचारू शकतात. मग मित्रांनो आपल्याला काय करायचंय, तोंडपाठ करायचंय. काय करायचंय, तोंडपाठ करायचंय. मग मित्रांनो बघा आता इकडे लक्ष द्या, जर 4 मार्काला विचारलं तर मित्रांनो याच्याच वरती काय 1 मार्काचा एक छोटा क्वेश्चन देतील सेम याच्यावरती. Okay, clear. आणि जर 3 मार्काला विचारतील तर फक्त थेरम विचारतील. ओके, मग सेम सेम मित्रांनो, सेम प्रूफ बघा, काय रे? Let delta x and delta y are small changes, are small changes in x and y, are small changes in x and y. हे लिहून घ्यायचं. मग काय रे, जे आपल्याला इक्वेशन प्रूव्ह करायचंय त्याची त्याला लात मारायची. काय मारायची? लात. ओके, त्याचं शेप चेंज करायचा डेल्टामध्ये, डी च्या ऐवजी delta is equal to 1 upon delta y upon delta x. Okay, मग पुढची स्टेप काय मित्रांनो? Taking limits on both sides, taking limits on both sides. Okay, मग काय येईल रे? लिमिट डिनॉमिनेटरला काय रे? डेल्टा वाय, इथं डेल्टा एक्स आहे. मग काय रे, जे डिनॉमिनेटरला असेल तेच. Limit delta y tends to 0, okay, delta x upon delta y is equal to 1 upon काय रे, लिमिट इथं डेल्टा एक्स आहे म्हणून डेल्टा एक्स टेंड्स टू 0, काय रे, delta y upon delta x. Okay, याला काय दिलं मित्रांनो? 1 दिला. ओके, क्लिअर. आपल्याला माहिती आहे, काय माहिती? We know काय रे, limit delta y tends to 0 delta x upon delta y काय आपल्याकडे? Dx by dy. Okay, and limit delta y upon delta x, delta x tends to 0 delta y upon delta x is equal to काय मित्रांनो आपल्याकडे? Dy by dx. याला 2 द्यायचं. ओके, मग from 1 and 2, same from 1 and 2 काय रे, dx by dy is equal to 1 upon dy by dx is equal to 1 upon dy by dx. Hence proof. Okay, hence same step आहे सगळीकडे, काय सेम. ओके, फक्त इक्वेशन विचारायचं वेगळं विचारतात. कळालं मित्रांनो? समजलंय? चला बोला लवकर, काही डाऊट?
ओके, मग मित्रांनो पुढचं सेम थेरम आहे बघा, पुढचा सेम थेरम आहे, फक्त इक्वेशन वेगळं आहे मित्रांनो. ओके, हा देखील दोन थेरम झाले, तोंडपाठ झाले मित्रांनो. ओके, सेम स्टेप आहे, फक्त काय डेल्टा मध्ये लिहायचं, लिमिट घ्यायचं, म्हणजे काय रे असा घास खायचा म्हणजे उलटा घास खायचा. ओके, क्लिअर आहे मित्रांनो, दोन थेरम झाले. आता याच्याच वरती अजून तिसरा देखील थेरम आहे बघा, तोच बघत होतो कोणता थेरम आहे बघा, फक्त इक्वेशन वेगळं आहे बघा, इक्वेशन वेगळं आहे बघा, थेरम सेम याच्यावरती सेम थेरम काय बघा, इथं फक्त इक्वेशन वेगळं आहे बघा, dy by dx is equal to dy by dt. बघा काय dy by dx is equal to काय रे dy by dt upon dx by dt, dy by dt upon dx by dt. Okay, हा आपल्याला काय हे इक्वेशन काय करायचं इथं प्रूव्ह करायचंय, काय करायचंय प्रूव्ह करायचंय. फक्त काय रे तिघ याच्यात स्टेप सेम आहे, तिघ याच्यात मित्रांनो काय स्टेप सेम आहे, फक्त विचारायचे इक्वेशन जे आहेत ते फक्त काय काय आहेत मित्रांनो वेगळे आहेत. मग सेम प्रूफ काय बघा काय रे, let delta x and delta y, delta x and delta x and delta y are small changes in x and y, are small changes in x and y, x and y. Okay, मग बघा मित्रांनो काय कन्सिडर काय रे delta y upon delta x is equal to काय delta y upon delta t upon delta x upon delta ओके, मग काय रे, taking limits on both sides as delta x tends to 0, taking limits on both sides as delta x tends to 0, म्हणजे काय रे, खाली काय घ्यायचं, delta x tends to 0. हे इथं पण लिहायचं मित्रांनो, इथं लिहायचं राहून गेलं, as delta x tends to 0. इथं डेल्टा वाय आणि डेल्टा एक्स दोघं होते म्हणून दोघं लिहायचे. मागच्या ह्याच्यात बघा इथं लिहायचं taking limits on both sides as delta x tends to 0, delta x घेतलंय ना आपण. ओके, इथं लिहून घ्यायचं as delta x tends to 0. Okay, clear. मग डेल्टा एक्स काय डिनॉमिनेटरला काय घ्यायचं आपलं, delta x tends to 0. मग बघा limits delta x tends to 0 काय रे, delta y upon delta x, okay, is equal to limit delta x tends to 0 delta y upon delta t, delta y upon delta t upon काय रे, limit delta x tends to 0, okay, delta x upon delta t येईल असं मित्रांनो. पण आता इथे बघा डिनॉमिनेटरला जसं पहिल्या थेरम मध्ये डिनॉमिनेटरला काय होतं डेल्टा टी, मग इथं पण डेल्टा टी पाहिजे, इथं डेल्टा टी, इथं पण डेल्टा टी पाहिजे. मग सेम सिन्स काय रे, जर delta x tends to 0 असेल तर काय रे, डेल्टा टी टेंड्स टू देखील काय असणार आहे, 0 असणार आहे, जसं पहिल्या थेरम मध्ये लिहिलं तसं. मग सेम देअरफॉर डेल्टा एक्स इथं काय डेल्टा टी टाकायचं, इथं डेल्टा टी म्हणून डेल्टा टी, हे जसं तसं इथं डेल्टा एक्सच आहे ना, याला नका डेल्टा टी टाकू. Limit delta x tends to 0 काय रे, delta y upon delta x is equal to काय रे, limit delta t tends to 0, limit delta t tends to 0 delta y upon delta t upon limit delta t tends to 0 delta x upon delta t. Clear? Okay, काही डाऊट? ओके, याला काय दिलं मित्रांनो, 1 दिलं. काय दिलं, 1 दिलं. ओके, आपल्याला माहिती, काय माहिती रे, लिहा पुढे, इथं जागा नाही म्हणून पुढे लिहितो. We know काय रे, सगळं सेम आहे मित्रांनो तिघ थेरम मध्ये. We know limit delta x tends to 0 delta y upon delta x काय येईल? Dy by dx, बरोबर आहे मित्रांनो. Okay, next limit delta t tends to 0 काय होता बघा, काय होता वरती delta y upon delta t आणि खाली काय होता delta x upon delta t. Delta y upon delta t is equal to dy by dt, बरोबर आहे मित्रांनो. आणि काय रे, limit delta t tends to 0 delta x upon delta t is equal to काय येईल? Dx upon dt. From काय दिलं याला 2 दिलं. Therefore from 1 and 2, from 1 and 2 काय रे we get काय dy by dx, we get dy by dx is equal to dy by dt upon dx by dt. Okay, आलं सेम आलं आपल्याला जे पाहिजे होतं ते आलं का? Hence prove. बस मित्रांनो सेम आहे सगळीकडे, काय सेम, हेन्स झालं. काय अवघड आहे का मित्रांनो? अजिबात नाही. तिघ थेरम काय रे मी प्रूव्ह करून दिले जेणेकरून तुम्हाला काय एक्झाम मध्ये काय ते सोडवता यावे आले तर कुठल्या तरी तीन पैकी एक थेरम मित्रांनो नक्की येणार आहे. काय येणार आहे? नक्की येणार आहे. काही डाऊट? ओके, समजलंय? ओके मित्रांनो, 4 मार्काला विचारलं तर याच्यावरती एक क्वेश्चन विचारू शकतात. काय विचारू शकतात? एक क्वेश्चन. आणि जर 3 मार्काला विचारलं तर काय, हा 2022 ला विचारलेला आहे मित्रांनो, 2022 ला. आणि याच्यात एक क्वेश्चन पण होता, काय होता बघा बघा, हेन्स फाइंड काय होतं रे, 4 मार्काला होता ना, म्हणून एक क्वेश्चन देखील होता. जर थेरम मध्ये जर 4 मार्काला असेल तर त्याच रिलेटेड एक क्वेश्चन विचारतील. काय होतं बघा, hence find dy by dx, dy by dx if काय होतं, x is equal to sin t, x is equal to sin t and y is equal to cos t. Okay मित्रांनो, हा 1 मार्कासाठी तर 1 मार्काच्या स्टेप लिहा. आपल्याला dy by dx पाहिजे, बरोबर आहे. काय रे मग आपलं काय dy by dx काय असतं, काय dy by dt upon dx by dt, बरोबर आहे ना. आधी y कसं बघा, y तर वरती y, x खाली तर x खाली, मग dy by dt, y काय आपला cos t, तर with respect to t differentiation dy by dt काय येईल, cos चा डेरिव्हेटिव्ह काय रे मायनस साइन, ओके, आणि x is equal to काय? Sine t. तर with respect to t dx by dt काय येईल? साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस टी. ओके, मग याला मी दिला 1, याला दिलं 2. From 1 and 2, from 1 and 2 काय रे dy by dx काय येईल? किंवा याला 1 दिलं. ओके, 1 2 3. ओके, 1 पण लागणार आहे ना आपल्याला. 1 2 and 3, 1 2 and 3. काय रे dy by dx is equal to dy by dt. Dy by dt काय आलंय? Minus sin t. Dx by dt काय आलं? Cos t. Sin upon cos काय असतं रे? Tan. Therefore dy by dx काय येईल? Minus tan t. बस एक मार्काला मित्रांनो. सर हे एवढं एकच मार्काला काय करणार आहे? एकच मार्काला दिले तर एकच मार्काला. ओके, क्लिअर. असे 4 मार्काचं मित्रांनो तुम्हाला तो तर थेरम आणि एक क्वेश्चन. प्रत्येक थेरम मध्ये जर 4 मार्काचं विचारतील, जर नाही काही 2 थेरम 3 मार्काचे असणार आणि 2 थेरम 4 मार्काचे, असं पॅटर्न असतो. ओके, क्लिअर. तर मित्रांनो बघा कळालंय. तर 4 मार्काला विचारलं तर त्याच्यावरती एक क्वेश्चन विचारतील 1 मार्काचा. ओके, त्याच थेरम रिलेटेड. अशा प्रकारे मित्रांनो हे 3 थेरम डेरिव्हेटिव्हचे झाले. ओके, अजून याच्या डिफरन्शिएशन मध्ये पुढचा थेरम कशावरती विचारतात? बाय पार्ट्स वरती. सॉरी, बाय पार्ट्स इंटिग्रेशन मध्ये कुठं आलं? पुढचा थेरम याच्यावरती विचारतात युव्ही रूल वरती. ओके, मग बघा काय बघा, डेरिव्हेटिव्हचे 3 झाले. युव्ही रूल बाय पार्ट्स वरतीच विचारतात, इंटिग्रेशन वरती उलट बोललं गेलं माझ्याकडून. ओके, डिफरन्शिएशनचे हे 3 थेरम झाले. काय 3 थेरम. ओके, आता पुढचं इंटिग्रेशन इनडेफिनाइट आणि डेफिनाइट. ओके, तर इनडेफिनाइट वरच्या आधी बघूया आपण. कळालंय मित्रांनो, डिफरन्शिएशनचे 3 थेरम झालेले आहेत. ओके, कळालंय सगळ्यांना. आता पुढचं थेरम इंटिग्रेशन वरती, तर आपण काय करूया, इंटिग्रेशनचं पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया वाटल्यास. इंटिग्रेशन वरती बघा भरपूर थेरम आहेत, तर 1 बाय 1 आपण बघूया. ओके, क्लिअर मित्रांनो. तर समजलंय, हे झालं डिफरन्शिएशनचे 3 थेरम. ओके, तिघांचे स्टेप सेम आहे, फक्त विचारायचे इक्वेशन काय वेगवेगळे आहेत. काय आहेत मित्रांनो? वेगवेगळे. समजलंय? I hope सगळ्यांना समजलं असेल. तर पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि काय रे, हे थेरम डायरेक्ट तोंडपाठ करून जा. काय करून जा? तोंडपाठ करून जा. ओके, भेटूया मग पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much.